नमस्कार मित्रांनो, आज तारीख 19 ऑगस्ट 2025 आणि मी आलोय थेट मुंबईच्या चुनाभट्टी रेल्वे स्टेशन परिसरातून. पहा, पावसामुळे इथे किती प्रचंड पाणी साचलंय. रेल्वे स्टेशन समोरचे रस्ते पूर्ण पाण्याखाली गेले आणि लोकांना चालणं सुद्धा कठीण झालं आहे. गाड्या, बस, दुचाकी सगळं वाहतूक थांबून गेली आहेत. हायवेवर तर परिस्थिती अजूनच बिकट झाली असून ट्रॅफिकचा प्रचंड बोजवारा उडालाय. गाड्यांचा लांबलचक रांग लागल्या आहेत आणि प्रवाशांना तासनतास जागच्या जागी अडकून बसावा लागत आहे. काही जण पायीच पुढे जात आहेत तर काही जण पाऊस थांबायची आणि पाणी ओसरायची वाट पाहत आहेत. चुनाभट्टी सोमय्या कॉलेज परिसरात तर जणू तलावच तयार झालाय. कॉलेज बाहेरचे रस्ते, आजूबाजूचे चौक सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. विद्यार्थी, ऑफिसला जाणारे लोक, छोटे दुकानदार सगळ्यांची अवस्था बिकट झाली आहे. पाणी एवढं वाढलंय की रस्ते आणि गटार यामधला फरकच कळत नाहीये. त्यामुळे अपघात होण्याची भीतीही वाढली आहे. ही आहे मुंबईकरांची खरी परीक्षा. पाऊस कितीही जोरात पडो, ट्रॅफिक कितीही वाढो, तरी लोकांची धडपड सुरूच आहे. आजचा दिवस 19 ऑगस्ट 2025, जेव्हा पावसाने चुनाभट्टी रेल्वे स्टेशन, हायवे आणि सोमय्या परिसर ठप्प केला, पण मुंबईकर थांबले नाहीत, आपापल्या मार्गाने पुढे निघाले. तर मित्रांनो, ही होती आजची मुंबईतील पावसाची कहाणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.